अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात सध्या गोळीबाराच्या घटना घडतायत, त्यामुळे राज्य सरकार आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर ठाकरे गटाकडून तसेच विरोधी पक्षाकडून जोरदार टीका केली जाते. या घटनेमागे सरकार आणि गृह विभाग हतबल आहे हेच कारण आहे असा आरोप केला जातोय आणि हे करत असताना मुख्यमंत्र्यांचे गुंडाबरोबरचे फोटोही टाकले जात आहेत. Ajit Pawar यांनी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा उद्घाटन शुभारंभ प्रसंगी यावर भाष्य केलं असून काय सरकार गोळ्या घालायला सांगतंय का असा सवाल उपस्थित करत मुळशी पॅटर्न चित्रपटाची आठवण करून दिली आहे.
एकत्र बसले, गप्पा मारतायत, त्या फेस टाईमवर बोलतायत, आपण बघतोय, सॉरी फेसबुकवर, फेसबुक लाईव्हवर, मी चुकून फेस टाईम म्हणलं, फेसबुक लाईव्हवर, आणि ते बोलत असताना त्याच्यातला एक उठतोय आणि रिव्हॉल्वर काढतो आणि गोळ्या घालतोय. ते दोघंच गप्पा मारत बसलेच ते. आता जर इथं सिक्युरिटी माझ्याकडे आहे, पोलीस आहेत, आणि मी म्हणलं थांब जरा मला एकाशी बोलायचंय, आणि त्याला आत घेऊन गेलो आम्ही, दोघं बोलत बसलो. डिपार्टमेंट काय म्हणणार, दोघं बोलतायत आणि चांगलं बोलत होते, तुम्ही सगळं बघितलंय, त्याच्यात पोलिसांचा काय दोष आहे? तुम्ही आधी सांगायला पाहिजे होतं की हा गुंड आहे, हा असा आहे, हा मला त्या ठिकाणी दम दमदाटी करतोय, हा माझ्या जीवावर उठलाय, काहीतरी सांगितलं पाहिजे. मागं देखील एक घटना घडली, त्याच्यामध्ये एक सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी रिव्हॉल्वर काढलं आणि गोळ्याच काढल्या, दार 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 दार. ती समोरचा पण तोच आणि हाही तोच, एकच भावकी, काय जमिनीच्या वादावरून झालं. बरं, आता नव्वद साली आपल्या लोहगावच्या जमिनीच्या किमती आणि आताच्या किमती कुठल्या कुठे गेल्या, काय विचारता सोय नाही. अरे पण म्हणून काय माणसाच्या जीवावर उठायचं का?
त्याच्याबद्दल त्याला अटक केली, त्याच्याबद्दलच पुढची कारवाई चालू झाली. पण तुम्ही नीट बघा, तिथं आवाज आल्यानंतर बाहेर गोंधळ चालला होता म्हणून पोलीस बाहेर गेले, इन्स्पेक्टर बाहेर गेला, पण आवाज आला की लगेच आत आले. त्याच्यात ज्याला गोळ्या झाडल्या त्याच्याकडे पण रिव्हॉल्वर होतं आणि ज्याने झाडल्या त्याच्याकडे पण होतं. कशाची पर्वा पोलिसांनी केली नाही. पोलिसांनी दोघांना धरलं की नाही? त्याच्यात एखादी गोळी सुटली असती तर पोलीस पण झालं असतं ना काम. पण त्यांनी जीवाची पर्वा केली का? जसं कसाबच्या बाबतीमध्ये ते ओंबाळेंनी नाही केली, त्यामुळं किती लोक होती आणि कसाब कसा सापडला ते उभ्या जगाने पाहिलं. तशा प्रकारे पोलीस पोलिसांचं काम करतायत, परंतु आपण पण जबाबदार नागरिक या नात्याने पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. पोलिसांचं काही चुकत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सीपीशी बोलू, ॲडिशनल सीपीशी बोलू, एसपीशी बोलू, पण आपल्या इथं कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम आता परवा त्याच्या आधी मुळशीला झालं, त्या तीन घटना अशा लागोपाठ झाल्यामुळं बघा गोळीबार गोळीबार गोळीबार. अरे पण काही सरकार सांगताय हो गोळीबार करा. आता ते गुंड प्रवृत्तीचेच मुळशीचे, त्याच्यावर काहीतरी चित्रपट पण निघाला मुळशी पॅटर्न, आणि तिथं ते काहीतरी त्यांचं लग्नाचा वाढदिवस होता का काय होतं कोणाला माहिती, ते बाहेर आले आणि त्याच्यातलेच एखादी त्यांच्याबरोबर जेवलं आणि त्यानेच गोळ्या घातल्या. आता काय ती जागल्या मिठाला म्हणजे खाल्लेल्या मिठाला जागला नाही, त्याला आम्ही काय करायचं? त्याच्यामध्ये गुंड प्रवृत्तीचं ते होतं. मी कुणाला दोष देत नाही, हे होता कामा नये याबद्दल दुमत नाही, मी त्याचं कदापि समर्थन करणार नाही. मी तर अनेक वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या जवळचा कार्यकर्ता चुकला तरी मी पोलिसांना म्हणतो त्याच्यावर ऍक्शन घे, पण अन्याय झाला तर पोलिसांना सांगतो ह्याच्यावर अन्याय करायचा नाही, आणि फारच टुकार असेल तर त्याला टायरमध्ये घे, कारण त्याची लायकीच टायरमध्ये घ्यायची तर मी काय करू. अशा पद्धतीनं आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra ला एक दिशा देण्याचं काम करावं लागणार आहे.